बोला पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की.
अरे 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 अरे, बंद करा, बंद करा, बंद करा. अरे सगळं. अगं काय अरे मूर्त्या बसवला तुझा. अरे खर्ची सगळं बंद. आणि काय ग तुझे काय?
अगं बाई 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 बाई, कुठं गेली होती तू? मी कवापासून तुझीच वाट पाहू राहिले.
अगं बया, मी माझ्या इंस्टाग्रामवर व्हिडिओ काढीत होते बाई, आणि तुम्ही काही गुणगुण लागली अशी.
अगं बाई, आम्ही विठुरायाच्या नामस्मरणात तल्लीन झालो होतो बघ, आणि तू याला गुणगुण म्हणतीयस व्हय?
अरे तुमच्या या सगळ्या गुणगुणीमुळं मला डिस्टर्ब झालं ना. मी तर माझ्या इंस्टाग्रामवर बाई व्हिडिओ काढीत होते ग.
व्हिडिओ? बाई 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 बाई, कोणता ग बाई तुझा व्हिडिओ? जरा दाखव की.
आणि दाखवू का तुला?
दाखव ना.
नको बाई, मला खूप लाज वाटते ग, नको.
अगं दाखव ना.
नको ना.
अगं दाखव ना.
अगं नको ना.
अगं दाखव ना.
नको ना.
बरं तिकडच नको दाखव.
अगं बघ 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 बघ. बादल बरसा भिजली तारों का चल चल.
अगं बाई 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 बाई, थांब. काय चाललंय तुझं? काय तर म्हणे बादल बरसा आणि भिजली.
अगं ट्रेंडिंग व्हिडिओ आहे तो.
बघा मंडळी काय म्हणतीया, ट्रेंडिंग नसतंय का ते बाई, ट्रेंडिंग असतंय, ट्रेंडिंग.
अगं हो, तेच काय म्हणतात तर.
बरं मरू दे तुझा व्हिडिओ व्हिडिओ आणि चल माझ्या बरोबर पंढरीला.
बाई, आणि पंढरीला कशाला ग?
पहा मंडळी काय म्हणतात, कशाला कशाला जात असतात पंढरीला? अगं तुला हा जो मनुष्याचा जन्म मिळालाय तो कुणामुळे मिळालाय?
कोणामुळे मिळाला ग बाई?
अगं माझ्या पांडुरंगामुळे मिळालाय.
होय का?
एक एक योनी कोटी कोटी फेरा आणि मग वारा लागे मनुष्य देहीचा. अगं तुला हा जो मनुष्याचा जन्म मिळालाय तो माझ्या पांडुरंगामुळे मिळालाय, आणि म्हणून म्हणजे त्याच्या दर्शनाला चल की माझ्या बरोबर.
असं होय. अगं बाई, तू म्हणती त्या पंढरीला चल, त्या पांडुरंगाच्या दर्शनाला चल, पण तू वाटत बघितलेस का? खड्डे असतात, दगड असतात, काटे असतात.
अगं बाई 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 बाई, बरोबर आहे बाई तुझं. अगं तुला माहित आहे का, आपल्या जी ट्वेंटी परिषदेनं आपल्या जी ट्वेंटी परिषदेनं सगळे खड्डे भरून काढलेत रस्त्याचे.
असं होय.
आता सगळे रस्ते का नाही ऐश्वर्या रायच्या गालावानी गुटगुटीत दिसायला लागले. तर
हो ग बाई, तुझं ते जी ट्वेंटी का पी ट्वेंटी, झाडे लावले, रस्ते बनवले, लाईटी लावल्या, सजावटी केल्या, पण सगळं नेलं की या लोकांनी काढून सगळं.
हाय ग बाई, बरोबर आहे तुझं. आपल्या लोकांचं म्हणजे कसं झालंय ना मंडळी, पाहुणे आले की दाखवा, पाहुणे गेले की काढून न्या.
असं होय.
बरं ते जाऊ दे, रस्त्याचा प्रश्न तर मिटलाय ना व.
हो बाई, आता अगं चल बाई, आता म्हणते.
मग चल की माझ्या बरोबर पंढरीला. चला मग. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. अगो बाई बघ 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 बघ, आले ग बाई एकदाची पंढरपूरला. अगं ते बघ ग बाई कसे सगळे लोक जमले, कसे माझे वारकरी जमले. आणि ते बघ माझ्या सावळ्या विठुरायाची मूर्ती दिसायला लागली ग. ते तिकडे चंद्रभागेचं तीर बी दिसायला लागलं ग. आले ग बाई एकदाची पंढरपूरला.
बाई खरंच काय, बाई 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 बाई, खूप चांगलं दिसायलंय ग, खूप चांगलं दिसायलंय, खूप चांगलं दिसायलंय.
मग
अगं बाई, काय बोलून राहिली आहे? पंढरीत आली, सकल संतांचं दर्शन घेतलं, पण माझी इथं सगळी पांगाडी झाली ना बाई. काय सांगू आता हिला मी.
काय झालं ग बाई?
अगं सांगू का तुला काय झालंय तर?
सांग की.
या या शेजारणीना, अहो या या शेजारणीना बरं नाही केलं ग बया, मला पंढरीला नेलं. पंढरीची वाट लया अवघड, काय सांगू बाई या जीवाची परवड. पंढरीची वाट लया अवघड, काय सांगू बाई या जीवाची परवड. चालता चालता पायाला आलं फोड, चालता चालता पायाला आलं फोड.
अगं बाई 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 थांब, हे काय म्हणून राहिली तू? पंढरीची वाट आणि पायाला आलं फोड. अगं मग बाई परमेश्वर एवढ्या सहजासहजी प्राप्त होतोय बाई.
बाई, मग का पायाचे फोडू फोडून तो परमेश्वर भेटणार हाय व्हय मला?
अगं बाई तसं नाही, पण परमेश्वर प्राप्तीसाठी खडतर मार्गाने प्रवास करावा लागतोय.
असं व्हय.
मग आणि परमेश्वर काय तुला बाजारातला भाजीपाला वाटला वा एवढं सहजासहजी मिळायला?
मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, देवा शान भेटायचा नाही रे, देवा शान भेटायचा नाही रे, देवा
भाजीपाला.
देव बाजारचा भाजीपाला नाही.
कळलं का बाई? आणि तू या पायाच्या फोडांचं काय घेऊन बसली आहेस? अगं आपण इथं आलोय की नाही पंढरपुरात?
हो बाई, आलो.
अगं इथल्या चंद्रभागेच्या तीरीत मऊ मऊ माती, तिथल्या पाण्यात तुझे पाय जरा सोड, बघ तुझ्या पायाच्या फोडं कसे नाहीसे होत्यात ते.
खरंच की काय?
ना.
म्हणून मी म्हणते, पंढरपूर या चंद्रभागेचं गढूळ पाणी आन पियेलो बाई मी मंगळवाणी.
बाई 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 बाई, काय मंगळ बोलू राहिली तू हे?
अगं बघ की मग त्या पाण्यात किती घाण येत.